नमस्कार, मैं पुष्पा चड्डी, वो चड्डी, पुष्पा चड्डी. आज मैं जा रहा है आमचा होटल, वो जुना हो गया है ना, उसको कलर मारने के लिए. उसका नाम सुन के हमको पेंटर समझा क्या? नहीं रे, कलर वाला है हम. मैं जाएगा, माझी श्रीवल्ली भी आएगा मेरे साथ कलर करने को. तो देखो हम लोग कैसा कलर करता है हमारा होटल को. चुकेगा नहीं साला.
ही श्रीवल्ली चालली बघा आता पाण्याची डबं घेऊन. ही पाण्याची डबं बिबं ठेव तिकडे कुठं तर टाकायचं आहे. आता आम्ही चाललो आमचं हॉटेल चालू करायचं आहे. सो ओपनिंगचं कलर वगैरे करायचं आहे. एक ब्रश कुठं? पेंटर मॅडम, ब्रश आहेत त्यात, ब्रश आहे, रोलर आणलाय पुढं आणि रोलर मी मला घेतलाय तो ब्रशनं मला जमत नाही. बसनं नव, ब्रशनं. हं, त्यातलं काय नाही लाड. चला.
पुष्पाच्या आवाज काढले. उशीर केलं.
मैं पुष्पा चड्डी वाला पुष्पा, अब जा रहे मैं कलर करने को.
तर फायनली दुकानात पोहोचलो. दुकान पोहोचल्यानंतर कुलप वगैरे काढून मम्मीने आपल्या काढले. हे बघा, अशी परिस्थिती झालती. लय दिवस झालं बंद होतं व दिवस म्हणण्यापेक्षा वर्ष झालं तर बंद होतं. मग म्हटलं आता नवीन काय तर करायला लागते भावानं आणि तुमचा सपोर्ट पाहिजे आपल्याला. मग काय, झाडून जुटून मस्तपैकी लुटून बिटून काढलं झणझणीत. डोक्यापेक्षा सगळं पडालं तरी बी सुट्टी दिली नाही. मग फायनल सगळं झाडून म्हणून काढल्यानंतर मग म्हटलं जरा मस्तपैकी कलर देऊया. हे बघा, एक घेतला ब्रश आणि गरगटाय चालू केला. ब्रश नव्हता सोडा, रोलरच होता. बघा येऊन नुसता गार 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 ये गार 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 नुसता फिरवत होतो. नुसता फिरवत तसं कलर, फिरवत तसं कलर, फिरवत तसं कलर, सुट्टी नाही, दणकाच झालता नुसता. हे बघा, नुसता असं खाचत ना बिचत ना सगळीकडे. आणि सपोर्टला होती सिस्टीम. प्रत्येक पुरुषामागे, यशस्वी पुरुषामागे बाईचा हात असतोय म्हणतात का नाही, तसं आमच्या मागे हे झाड होता. म्हणजे कसं झाडून बिडून काढत होती ना, त्यामुळे झाड होता, त्यामुळे सुट्टी नाही. झाडाय लोटाय मटाय मदत केली मस्तपैकी. मग म्हटलं मस्तपैकी असं सगळे झाडून काढलं आणि दुकान कसं एकदम पांढरं खडखडीत केलं का नाही, पिंक बेबी कलर मारून कसं आहे घणघणीत दणका केलं का नाही गरगरीत. मग नाश्ता आणलेला, बायको म्हणली नाश्ता करून घ्या, यात भजी आहेत आणि इथे ताक आहे. मग म्हटलं खातो. मग जरा मस्तपैकी खाऊन घेतलं. खाऊन घेतल्यानंतर जरा ब्रेक घेतला. ब्रेक घेतला तर मस्त बोशा म्हणलं मस्त खाऊन घे, मस्तपैकी खाको बिको मस्तपैकी उठ्या आणि मग परत कलर को लाग्या. कलर म्हणजे कैसा, ये देखो मेरी भाची आणि ये देखो मेरी मम्मी, ये दोनों मिलके का नाही दोस्ता चेष्टा कर रहे थे. मग तवर मी ब्रश लेके बाहेरनं पण कलर मारने को चालू कया आणि बाहेरनं कलर मार्या बिर्या मस्तपैकी. बाहेरनं कलर मारतो तो हॉटेल इतना का नाही गुबगुबीत एकदम चकचकीत दिसण्या लाग्या. मग काय, मम्मी म्हणलं मी आवरकली तू, भाची बोली मैं चेष्टा मस्करी करतो. ठीक आहे म्हटलं, तुम्ही करो. मग मी पण आहे मस्तपैकी असं मस्तपैकी का नाही उसको मैं कलर में ब्रश डालते, शटर को हानते, ब्रश डालते, शटर को मारते, मस्तपैकी रंग्या बिंग्या मारायचा, मस्तपैकी रंगव्या शटर. आणि शटर रंगव्या का नाही अशा अशा शटर रंगव्या तो.
गरगरीतच दिसने लगा मेरा हॉटेल. हॉटेल गरगरीत दिसण्या दिशा चकोट दिशा मस्तपैकी एकदम. आणि पुष्पा का शर्ट डाल्या था मैंने, ये देखो. तवर का नाही बदाबद पाऊस पड्या, पाऊस पड्या. मग काय, आम्ही गाडी में बैठ्या, गाड़ी में बैठे और घर को चले.
तर फायनली आमचा कलर करून झालेला आहे आणि पेंटर बघा आमचा.
यो हमारा पेंटर देखो.
येस, घाण गीत झालाय पेंटर आमचा. कसा
मग कलर केले काय नको काय?
कलर केलं काय ना, अंगावर उडवलं, अंगावर सगळा कलर उडवून घेऊन पेंटर म्हणतात रे, हा?
भिजत भिजत केला आणि.
भिजत भिजत. तर फायनली कलर करून झालेला आहे आणि वैभव बघू शकताय कसं झालंय. कलर एकदम ब्युटिफुल झालेला आहे हॉटेलचा. तुम्हाला दाखवत थांबा. आतनं काय लक्षात नाही राहिलं व्हिडिओ करायचा. नेक्स्ट टाइम करीन मी आतला व्हिडिओ. तुम्हाला बाहेरून दाखवतो कसा कलर झालाय.
नेक्स्ट व्हिडिओला आतला बाहेरचं सगळं.
नाही नाही, तुम्हाला आत्ताच दाखवणार आहे मी. त्याचं काय ऐकून खुळे आहे. तुम्ही फक्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हे करा. Thank you so much.
आणि हे करा.
आणि फायनली घरापाशी पोचातो पोचातो काय यो बदा बदा पाऊस असतो. आगाय म्हणलं चड्ड्या बिड्ड्या भिजा, माझं सगळं वल्लाच होया. मग काय झोके का नाही म्हणलं, तिरका खांदा बिंदा किया आणि पायदल ऐसा मस्त चालत आहे. आणि म्हण्या अगाय जर व्हिडिओ आवड्या ना, लाईक शेअर कमेंट नक्कीच करा. हा, सुट्टी नाही, झोके का नाही साला. चड्डीवाला पुष्पा. आई ग, लागलं ग. <laughs>